श्री संत शिरोमणी संत नामदेव महाराज परिवार आणि श्री संत जनाबाई यांचा संजीवन समाधी सोहळा बाळीवेस येथील श्री संत नामदेव महाराज मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार आणि संत जनाबाई यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्याप्रित्यर्थ बाळीवेस येथील श्री नामदेव विठ्ठल मंदिरात विविध धार्मिक तसंच सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी सोळा जुलै ते बुधवारी तेवीस जुलैपर्यंत विविध धार्मिक, सामाजिक असे भरगच्च कार्यक्रम पार पडले. दरम्यान बुधवारी श्री संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार आणि संत जनाबाई यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्याप्रित्यर्थ श्री नामदेव विठ्ठल मंदिरात दुपारी बाराच्या दरम्यान हरिभक्तपरायण संदीप महाराज वैद्य यांच्या गुलालाचं कीर्तन पार पडलं. दरम्यान भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा सर्वांनी लाभ घेतला. सायंकाळी श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या प्रतिमेची पालखीतून भव्य दिव्य अशी दिंडी मिरवणूक काढण्यात आली. बालवारकरी दिंडी, संतांची वेशभूषा, नामदेव युथ फाउंडेशनच्या महिला वारकरी पाऊल, आकर्षक अशी विद्युत रोषणाई हे या पालखी दिंडी सोहळ्याचं मुख्य आकर्षण ठरलं. नामदेव विठ्ठल मंदिर, बाळीवेस चौक, मंगळवार पेठ पोलीस चौकी, सराफकट्टा, मधला मारुती, टिळक चौक हा या दिंडी सोहळ्याचा प्रमुख मार्ग होता. पालखी दिंडी मंदिराजवळ आल्यानंतर दहीहंडी आणि गोपाळकाल्याचा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्यासाठी समस्त नामदेव शिंपी समाज, श्री नामदेव विठ्ठल मंदिर विश्वस्त मंडळ, श्री नामदेव युथ फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी मुरलीधर रेळेकर, प्रकाश ढवळे, महेश रेळेकर, महेश बुरांडे, दास पतंगे, अनिल बोंडगे, चंद्रकांत जवंजाळ, अरुण होमकर, सुदीप निकते, गुरुनाथ पतंगे, अभिजित परांडकर, बाळकृष्ण राशीनकर, संदीप पिसे, सचिन सरवदे तसंच समस्त नामदेव शिंपी समाज बांधवांची उपस्थिती होती.